बाॅलिवूडवर गेले 65 वर्ष अधिराज्य गाजविणारे हि-मॅन धर्मेंद्र यांनी आज वयाच्या 89व्या वर्षी अखेरचा श्वास गेले कित्येक दिवसापासून त्यांची प्रकृती बरी नव्हती, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्येही ठेवण्यात आलं होतं. परंतु आता त्यांची प्रकृती सुधारत होती. परंतु आज त्यांनी वयाच्या 89व्या वर्षी अखेरचा श्वास घेऊन बॉलिवूड इंडस्ट्रीजला अखेरचा अलविदा केला आणि त्यांच्या जाण्यामुळे त्यांच्या चाहत्यामध्ये प्रचंड दुःख पसरले आहे आणि ते सर्व शोकाकुल झाले आहेत. त्यांच्या अंत्यविधीसाठी विले पार्ले स्मशानभूमीत त्यांचे अंत्यदर्शन घेण्यासाठी फिल्म अभिनेता अमिताभ बच्चन तसेच फिल्म इंडस्ट्रीतले इतर अभिनेते तसेच अभिनेत्री आवर्जून त्यांचे दर्शन घेण्यासाठी स्मशानभूमीत उपस्थित होते. अभिनेते धर्मेंद्र यांनी आतापर्यंत 65 वर्षाच्या फिल्मी करिअरमध्ये 300पेक्षा जास्त फिल्ममध्ये काम केले. तसेच शोले ही सुपर डुपर हिट अशी फिल्म त्यांनी आपल्या चाहत्यांसाठी आणि फिल्म इंडस्ट्रीसाठी दिली आहे. खरंच धर्मेंद्र हे उत्तम अभिनेते होते, त्याचप्रमाणे ते उत्तम असे माणुसकी जोपासणारे एक.